शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, बेरोजगार युवक, महिला आणि आदिवासी बांधवांच्या प्रश्नांवर तसंच आत्महत्या, भ्रष्टाचार आणि महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी संतनगरी शेगावातून आत्मक्लेश परिवर्तन पायी यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे.
स्वाभिमानीचे प्रशांत डिक्कर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. श्री संत गजानन महाराज मंदिरात दर्शन घेऊन यात्रेला सुरुवात करण्यात आली. शेगाव, संग्रामपूर, जळगाव तालुक्यातील एकशे पंचवीस गाव शिवारातून तीनशे एक्क्याऐंशी किलोमीटर आत्मक्लेश परिवर्तन पायी यात्रा सुरू राहणार असून एकोणवीस जानेवारी रोजी एसडीओ कार्यालय जळगाव इथं भव्य आत्मक्लेश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे.
शेतकऱ्यांना आता प्रचंड या सरकारचा त्रास होत आहे. दररोज शेतकरी आत्महत्या करतायत आणि अशा परिस्थितीमध्ये जर या निर्दयी सरकारला जर आमचं कळत नसेल, आमच्या भावना कळत नसतील, तर परत एकदा या सरकारला आम्ही सोळा दिवस पायी चालून एकोणीस जानेवारीला या शेतकऱ्यांचा आत्मक्लेश काय असते दाखवून देणार आहे.